आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर तालुक्यात बैलपोळा सण मोठ्या आनंदात उत्साहात साजरा. श्री क्षेत्र ओंकारेश्वर तामसवाडी मंदिरावर श्रावण मासानिमित्त स्नान करणाऱ्या पैलवान मंडळीतर्फे भंडाऱ्याचे आयोजन, तर डॉक्टर संदीप पाटील यांच्या हस्ते आरती संपन्न.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
Pola हा महाराष्ट्रात शेतकऱ्यांद्वारे साजरा केला जाणारा एक आभार प्रदर्शन सण आहे आणि बैलांचे महत्त्व ओळखण्यासाठी साजरा केला जातो, जे शेती आणि शेतीच्या कामांचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा सण श्रावण महिन्यातील ऑगस्टमध्ये पिठोरी अमावस्येच्या दिवशी येतो. शेतीची सर्व कामे बंद ठेवून बैलांना विश्रांती दिली. सकाळी बैलांना स्नान घालून रंगबिरंगी कापड, फुलांच्या माळा, मोरपिसे, गोंडस, झगमगाटी सजावट करून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. रावेर शहरासह तालुक्यात मोठ्या आनंदात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेला बैलपोळा सण आनंदात साजरा करण्यात आला. रावेर शहरात बैलपोळा सण उत्सव साजरा करण्यासाठी सुरुवातीला थडा मारुती मंदिरात पूजा अर्चा करून डीजेच्या तालावर बैलांची मिरवणूक काढून आपल्या घरी जाऊन बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य व इतर धान्याचा नैवेद्य देऊन बैलांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करून बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा उपाध्यक्ष पद्माकर महाजन व अंबिका व्यायामशाळा अध्यक्ष भास्कर महाजन, उमेश महाजन यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता. याचबरोबर गाव खेड्यातही बैलपोळा सण साजरा करण्यात आला. भाजपचे माजी तालुका अध्यक्ष सुनील पाटील यांच्या घरी यांनी आपल्या सहपरिवार बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत पूजा करून गोड नैवेद्य देऊन पोळा सण आनंदात साजरा केला. शेतकऱ्यांच्या शेतीकामात बैल हे वर्षभर मदतीचे खरे साथीदार असतात. त्यांच्या या परिश्रमाचे स्मरण ठेवून दरवर्षी पोळ्याच्या दिवशी त्यांची पूजा करण्यात येते. घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपी. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर दिनांक सहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण वृंदावन सुपर शॉप, स्वामीनारायण नगर, एल I C ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस तेवीस. रावेर तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र ओंकारेश्वर तामसवाडी मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त अंघोळ करणारी पहिलवान मंडळी पूर्ण श्रावण मासामध्ये दररोज सकाळी पूजा अर्चा करून आरती करतात. ओंकारेश्वर महाराजांची भक्तिभावाने पूजा करतात. सुमारे महिनाभर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रावण मास साजरा केला जातो. त्याचप्रमाणे श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारनंतर या निमित्ताने भंडाराचे मोठे आयोजनही श्री क्षेत्र तामसवाडी ओंकारेश्वर येथे करण्यात आले होते. यासाठी माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पाटील यांच्या हस्ते आरती व पूजा करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने पहिलवान मंडळी व भाविक भक्त नागरिक उपस्थित होते. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.